नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज सकाळी सकाळी मुलीला कॉलेजला जायचं होतं आणि तिने सांगितलं की मला आज तू सँडविच करून देत आहे. सकाळ सकाळ सँडविच द्यायचे म्हटलं, कारण की मी रोज तिला भाजी पोळी देते आणि वरचा खाऊ म्हणून थोडंसं स्नॅक्स वगैरे देत असते. पण आज तिने मला सांगितलं होतं की मला सकाळ सकाळ तू सँडविच करून द्यायचे. म्हटलं ठीक आहे बाबा, चला केव्हा तरी मुलं मागत असतात तेव्हा द्यायचे असतात. मग मी काय केलं, दोन स्लाईस घेतल्या ब्रेडच्या आणि त्याला कट करून घेतलं कटरने. त्यानंतर मी गाजर किसून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शिमला मिर्च पण छोटे छोटे पीस करून टाकलेले, त्यामध्ये आता आपण चिली फ्लेक्स घालायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं बघा, चिली फ्लेक्स टाकून झालेले आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे मेयोनीज. मेयोनीज मी कमी प्रमाणातच घालते, जास्त नाही घालणार आहे. आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, ब्रेडचे स्लाइस घ्यायचे, त्यावरती टोमॅटो केचप लावायचा आहे. तुम्हाला सँडविच आवडतं का कमेंट्समध्ये सांगा. आता हे मिश्रण केले आपण गाजर, शिमला आणि मेयोनीज आणि चिली फ्लेक्स, ते या ब्रेडच्या स्लाइसवर घ्यायचं आहे. तर यावर कांद्याचे स्लाइस काढून घेतलेले आहेत ते घालायचे. आता काय करायचं, चीज घ्यायचं आहे किसून यावर. आता कट करून घेतलेला ब्रेडची स्लाइस आहे ती यावरती ठेवायची आणि थोडंसं असं प्रेस करायचं आहे. तर शेगडी चालू करून पॅन ठेवायचा आहे. पॅन ठेवल्यानंतर काय करायचं, बटर घ्यायचं आहे आणि हे सँडविच तयार केलेत ना ते यावरती ठेवायचे. राहिलेलं चीज यावरती सोडते मी. आता एक झाकण ठेवायचं आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. प्रेस का करायचं कारण की ते छान असं दाबलं गेलं ना ते चिटकून बसेल, आतलं साहित्य पडणार नाही. थोड्या वेळाने झाकण काढायचं आहे आणि सँडविचला थोडंसं पलटी करायचं. एक साईडने छान असं भाजलेलं आहे बघा खरपूस मस्त. तर दुसरी बाजू पण आपल्याला तशीच खरपूस भाजायची आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि प्रेस करायचं. तर झाकण काढून घ्या आणि हे पहा आपले सँडविच छान असे खरपूस तयार झालेले आहेत. आता काय करायचं, शेगडी बंद करायची. शेगडी बंद केल्यानंतर दोन्ही पण सँडविच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मस्त टोमॅटो सॉस बरोबर खायचं आहे. आणि आज मी मुलीला असेच सँडविच करून दिलेले आहेत आणि तिला फार आवडतात. तुम्हाला हे सँडविच कसे वाटले कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.